नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मुंबई बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा हा कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई वाशी मार्केटचे कांदा बाजार भाव. तर वाशी मार्केट बाजार समितीमध्ये आजचा रिपोर्ट. तर बाजार समिती आहे मुंबई, कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला मुंबई बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे 11,345 क्विंटलची मुंबईमध्ये. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे 11,345 क्विंटलची. तर बाजारभाव कमीत कमी मिळालेला आहे 1100 रुपये प्रति क्विंटल इतका भाव कमीत कमी मिळाला आहे. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच मित्रांनो सरासरी भाव मुंबई बाजार समितीमध्ये 1350 रुपये क्विंटल इतका आहे. तर जास्तीत जास्त दर मुंबईमध्ये 1600 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते मुंबईचे कांदा बाजार भाव.